पोळ्या करायच्या.
तर या आहेत आईसाहेब. आमच्या घरी जो देवीचा घट आहे त्याची ज्या दिवशी आम्ही स्थापना केली होती त्याला आज पाच वर्ष पूर्ण झाली होती आणि त्यांचा वाढदिवस होता. दरवर्षीच असतो या तिथीला, पण यावेळी पाचवा होता वाढदिवस. आणि मग तो घट मी सजवला, देवीचा घट जसा नवरात्रीमध्ये सजवला होता तसाच सजवला सेम. पोळ्यांचा स्वयंपाक होता, त्याच्यामुळे सगळेजण आमच्या घरातले मिळून आम्ही पोळ्या करत होतो.
मला काही शिकवत नाही.
नाही शिकवत ना नक्की.
आमचा कुठं काढते का आमच्याकडे काय पदर नाही, काय नाही, काय नाही.
ते निवद मांडा त्याच्यावर मग हे होईल.
सुनंदा, तू आता नेमताला काय लागतं ना ते भजी याच्यात याच्यात ठेव, याच्यात ठेव.
ते तेल चांगले पायाला.
मग नैवेद्यापुरती स्वयंपाक तयार झाल्यानंतर हे सगळे नैवेद्य भरतात आहेत गावदेवतांना दाखवायला. एक्कावन्न नैवेद्य भरले होते. सुंदर अशी सजावट झाली. आम्ही सगळ्यांनी मिळूनच केलं हे. रांगोळी काढली एका जावेनी, मी घट सजवला होता. इकडे तयारी चालू आहे नैवेद्याची. मग हे सगळं फुलं, ब्लाऊज पीस सगळं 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 बाहेर एकत्र ठेवलं, कारण नंतर इतकी गडबड होते ना की काहीच लक्षात राहत नाही.
हे बघा, ही पट्टी झालेली आहे.
दिसत नाही मला पट्टी.
ते तुकडं बारीक
मोठे करायचे होते का तुकडे?
नाही, ते दिसत नाही म्हणून म्हटलं.
हां, बारीक केले ना मी.
बारीकच करायला लागलं होतं.
नाही, साडी घालायची चला.
मला थोडंसं घट तिरका वाटत होता इकडून, मग तिला म्हटलं थोडासा नीट कर, मग तिने तो नीट केला. नैवेद्यापुरतीच भजी काढल्या होत्या, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी जेवणासाठी भज्या काढून घेतल्या.
चटणी चटणी.
दोघी जावा परत मॅच झाल्या.
तुला पावडर, तुला
याच्यात एक
पावडर कुठे? पावडर
वरती कपाटावरती ऑरेंज डब्बा. हा चांगलं दिसून नाही.
काय काय इथलं सामान काढ सगळं.
मग सगळेजण जाऊन नैवेद्य वगैरे दाखवून आले, सगळ्यांनी उरकलं आणि मग आईंनी परड्या भरून घेतल्या, सगळ्या सात परड्या भरल्या होत्या. मग आरतीला सुरुवात झाली. आरती झाल्यानंतर सवाष्णी जेवायला बसवल्या होत्या. मग आईंनी हळदी कुंकू लावून सुरुवात झाली कार्यक्रमाला.
दरवर्षी असाच कार्यक्रम असतो. ह्यावेळी पाचवा वाढदिवस असल्यामुळे केक आणला होता आणि आम्ही तो कापायचा विसरून गेलो. इकडे चालू आहे. आई, मी नाही, आई ते आई
हा. जय जय शिवाजी.
मग आम्हाला शेवटी लक्षात आलं की आम्ही केकच कापला नाही. मग सगळ्यांच्या हातून केक कापून घेतला आणि केकचा आस्वाद घेतला सगळ्यांनी. तर आता तुम्हाला नक्कीच कळलं असेल आईसाहेब म्हणजे कोण. या आहेत आईसाहेब. तर असा होता आजचा दिवस आणि आपला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.